दरोगा का पावर मालूम है ना? एक मिनट में अंदर कर देंगे, सड़ जाओगे बिना चार्ज के. यही खड़े खड़े सब सूट पैंट गीला हो जाएगा. हा डायलॉग आहे गंगाजल चित्रपटातील दरोगा मंगनीरामचा. बीड जिल्ह्यात सुद्धा असे काही आहेत. बीड जिल्हा पोलीस दलात सध्या वाळूच्या हप्त्यावरून लाचखोरी वाढत चालली आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण ठरलंय बीडचे ग्रामीण पोलीस स्टेशन. नमस्कार, मी आहे बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. Beed ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांनी काय केलं तर एका हॉटेल चालकाकडं हप्ता मागितला आणि त्याचा व्हिडिओ समोर सुद्धा आला. नंतर पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी काय केलं तर या प्रकरणाची दखल घेतली आणि मुदिराज यांची तातडीनं उचलबांगडी करून त्यांची रवानगी केली. कुठे तर नियंत्रण कक्षात, म्हणजेच कंट्रोल रूमला. शुक्रवारी म्हणजे काल याबाबतचे आदेश काढले गेले. बीड जिल्ह्यात एसीबीने 3 मोठ्या कारवाया केल्या होत्या आणि या सर्व कारवाया वाळूचा हप्ता घेण्याशी संबंधित होत्या. पण पोलीस निरीक्षक मुदिराज यांचा जो प्रकार समोर आला तो त्यांचं टेन्शन वाढवणारा ठरला. त्यांनी काय केलं तर एका हॉटेल चालकाकडं महिन्याच्या हप्त्याची मागणी केली आणि त्याचा व्हिडिओ थेट पोलीस अधीक्षकांच्या हाती लागला. अधीक्षकांनी तातडीनं प्राथमिक चौकशी लावली आणि आरोपांमध्ये तथ्य असल्याचे दिसताच मुदिराज यांना ठाण्यातून हटवून नियंत्रण कक्षात जमा करण्याचे आदेश दिले. त्यांच्या जागी आता सोमनाथ जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे 6 महिन्यांपूर्वीच कर्मचाऱ्याच्या लाचखोरीमुळे जाधव यांनाही नियंत्रण कक्षात जावे लागले होते. परंतु यात पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांनी असे सांगितले की मी कधीही कोणाकडे गेलो नाही आणि माझ्याकडेही कोणी आलं नाहीये. मला व्हिडिओबद्दल काही माहिती नाही, मला आदेश आल्यावर बदली झाल्याचं समजलं. आणि या प्रकरणावर SP Navneet Kowat यांनी सांगितले की बीड ग्रामीणच्या ठाणेदारांचा पैसा मागतानाचा व्हिडिओ समोर आला असून त्यात त्यांनी पैसे मागितल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट होत आहे. त्यामुळे त्यांना नियंत्रण कक्षात जमा करून या प्रकरणाची चौकशी अप्पर पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. चौकशीत दोष सिद्ध झाल्यास एसीबीला पत्रक देऊन गुन्हा दाखल केला जाईल. तसेच त्यांच्या निलंबनाचा प्रस्तावही पाठवू. हप्तेखोरी आणि इतर कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. तसेच ठाणेदार बदलण्याबाबत या महिन्यात तरी कोणताही विचार नाही. पण चांगल्या पगारी असताना फक्त पोलीसच नाही तर मोठमोठे अधिकारी असे प्रकार करतात तरी का, ज्यामुळे समाजात त्यांचा मान सन्मान कमी होईल, याचं उत्तर मिळणं कठीण आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.